विश्वास हा खोड रबर सारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉटिंग प्रोजेक्टमध्ये फसवणूक ही मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्याचा फटका सरळ खरेदीदार किंवा गुंतवणूकदार यांना होत असतो. परंतु अशी फसवणूक होऊ नये असे जर वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो प्लॉट किंवा जमीन तुम्ही विकत घेत आहात त्या जमिनीचा सातबारा समजून घ्या. वर्ग एक आहे की दोन आहे, तसेच इतर हक्कामध्ये कोणाचे काही बोजे आहेत का, वारसांचे काही हक्क आहेत का, जो जमीन विकत आहे त्याचं नाव सातबाऱ्यावर आहे का आणि त्याला जमीन विकण्याचा अधिकार आहे का, आणि जर शेत जमीन असेल तर ती एन ए मध्ये रूपांतरित झालेली आहे का हे समजून घ्या. तसेच प्लॉट किंवा जमीन खरेदी करण्यापूर्वी त्या जमिनी किंवा प्लॉट संदर्भात मागील तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट घ्या. यामधनं तुम्हाला त्या जमिनी संदर्भात काही वाद आहेत का, कोर्टामध्ये दावे आहेत का, तसेच ती जमीन याच्या आधी कोणाला विक्री झालेली आहे, किती वेळेस विक्री झालेली आहे, कशा पद्धतीने विक्री झालेली आहे, या संपूर्ण बाबी तुम्हाला त्याच्यामधून कळून येतात. आणि जर डेव्हलपरकडनं तुम्ही प्लॉट घेत असाल तर डेव्हलपरचा इतिहास समजून घ्या. त्यांनी याच्या आधी काही प्रोजेक्ट बनवलेले आहेत का आणि ते विक्री झालेले आहेत का, किंवा ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांचे म्हणणे काय आहे ह्याचा इतिहास समजून घ्या. ज्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही प्लॉट खरेदी करणार आहात त्या प्लॉटिंग संदर्भात लेआउट मंजुरी मिळालेली आहे का, तशी शासकीय मोजणी त्या प्रोजेक्टची झालेली आहे का याची खात्री. प्लॉट खरेदी करण्यापूर्वी त्या प्लॉटवर प्रत्यक्ष जा. प्लॉटच्या चतुर्सीमेला कोण कोण आहे, त्या प्लॉटिंग प्रोजेक्टवर पाण्याची सिस्टीम आहे का, वीज आहे का, ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे का, रोड दिलेले आहेत का, या सर्व बाबी समजून घेणं आवश्यक आहे. तसेच त्या प्लॉटवर डिमार्केशन तो डेव्हलपर करून देणार आहेत का, तारेचे कंपाऊंड आपण त्याला म्हणतो, हे समजून घ्या. त्याचप्रमाणे आपले नाव त्या प्लॉटवर कसे येईल हे देखील डेव्हलपरकडनं समजून घ्या. आणि तसे कागदपत्रे हे तज्ज्ञ वकील साहेबांकडनं समजून त्यानंतर तसा पुढचा व्यवहार पूर्ण करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही खोटे आश्वासने डेव्हलपर तुम्हाला देणार आहे किंवा ब्रोकर देणार आहे किंवा विक्रेता देणार आहे त्यांच्यापासून सावध व्हा. कारण आश्वासने अशी असतात की आपल्याला खरी वाटतात. यामध्ये हवे जाणार आहे, हॉस्पिटल होणार आहे, शाळा होणार आहे, कॉलेज होणार आहेत, या असे मोठे मोठे आश्वासन असतात. तसेच सध्या आमची ऑफर चालू आहे, लवकर बुक करा अन्यथा रेट वाढतील असे देखील सांगण्यात येते. म्हणूनच जर प्लॉट खरेदी करताना फसवणूक होऊ नये असे वाटत असेल तर या संपूर्ण बाबींकडे लक्ष द्या आणि तज्ज्ञ वकील साहेबांचा सल्ला नक्की घ्या, जेणेकरून गुंतवणूक सुरक्षित होऊ शकते.